छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. या शिवजयंती महोत्सवात उपस्थित महानगराचे आदरणीय अध्यक्ष राहुल पावडेजी, ग्रामीणचे महामंत्री श्री डॉक्टर मंगेश गुलवाडेजी, जिल्हाधिकारी विनय गौडाजी, पोलीस अधीक्षक मुमुक्कू सुदर्शन, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यपालन अधिकारी विवेक जॉन्सनजी, मनपा आयुक्त बिपिनजी पालिवार, श्री रामपाल सिंग, मंचावर उपस्थित इतर सर्व शिवभक्त मान्यवर अधिकारी पदाधिकारी व या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित या महानगरातील माझ्या सर्व आदरणीय शिवभक्त बंधूंनो आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम माझ्या वतीने, इथं उपस्थितांच्या वतीने व या जिल्ह्याच्या सर्व शिवभक्त जनतेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नमन करतो, वंदन करतो, अभिवादन करतो व त्यांच्या विचाराचं स्मरण करत त्यांच्या मार्गावर रयतेचं राज्य आणण्यासाठी आम्हीही खारीचा वाटा उचलण्याचा संकल्प हा या ठिकाणी मी करतोय. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमच्या तुमच्यासाठी, आमच्या महाराष्ट्राचे नव्हे, शिवभक्तांचे आराध्य दैवत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे हजार सूर्याची ऊर्जा देणारं ऊर्जा केंद्र. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अत्याचार, आतंक, दहशत या विरुद्ध लढण्याची ताकद, शक्ती देणारं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जय भवानी जय शिवाजीचा जयघोष जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये चैतन्य निर्माण होतं, एक ऊर्जा निर्माण होते, एक शक्ती निर्माण होते आणि जगायचं कसं हा आपल्या आयुष्यामध्ये महामंत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन. जेव्हा या देशामध्ये अत्याचार, आतंक आणि तलवारीच्या धाकावर धर्मांतरण सुरू झालं, धर्मांतरणासाठी जीव घेतला जायचा, सामान्य व्यक्तींवर तलवारीच्या धाकाने अत्याचार सुरू झाले. एकीकडे औरंगजेबाने आपल्या पित्याला कैदेत टाकलं, ज्या देशाचा आस्था आणि प्राण प्रभू राम आहे, पित्याच्या आज्ञे खातर 14 वर्ष वनवास भोगणारा प्रभू राम आमचा आदर्श. पण औरंगजेबाने आपल्या पित्याला जेलमध्ये टाकलं, सख्या भावाचा खुर्चीसाठी शिरच्छेद केला, अत्याचार वाढला होता. गोठ्यातली गाय आणि घरातली माय धोक्यात आली. तेव्हा जन्म झाला रामकथा ऐकत मा जिजाऊनी जन्म दिला तो शिवबाला. आज आपण शिवजयंती साजरी करतो. खर तर सूर्याचा जन्म तर लाखो करोडो वर्षापूर्वी झाला. 456 कोटी वर्षाच्या अगोदर सूर्याचा जन्म झाला. पण 19 फेब्रुवारी 1630 ला शिवनेरीवर पुन्हा एक सूर्य जन्माला आला, ज्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि ही शिवजयंती साजरी करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्नातलं जे रयतेचं राज्य आहे, ते रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी प्रत्येक शिवभक्त काय योगदान देऊ शकतो या दृष्टीने आपल्याला विचार करायचा आहे. खर तर चंद्रपूरचा एक नागरिक म्हणून मी सौभाग्यशाली आहे की 350वा राज्याभिषेकाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा करण्याची संधी मला प्राप्त झाली. आज मी निर्णय केला की महाराष्ट्रामध्ये जो दांडपट्टा आपल्या मराठा सैनिकांचं एक महत्वपूर्ण हत्यार होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचं विधानसभेतलं तैलचित्र असेल, एका हातामध्ये भवानी तलवार, दुसऱ्या हातामध्ये दांडपट्टा. आज आपण राज्यशस्त्र म्हणून दांडपट्ट्याला राज्यशस्त्राचा दर्जा देतोय. आणि आज सायंकाळी आग्रा येथे ज्या दरबारामध्ये 12 मे 1666 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांना शेवटच्या लाईनीत उभं करून औरंग्याने अपमान करण्याचा प्रयत्न केला, आज त्याच दरबारामध्ये रात्री आम्ही मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी व छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसलेजी यांच्या समक्ष आपण आज तो GR मुख्यमंत्र्यांना देणार आहोत की आमचा आता दांडपट्टा हे राज्य शस्त्र असेल.
छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गड किल्ले. खरं तर जेव्हा एखाद्या इतर राज्यामध्ये जातो तेव्हा आपल्याला राजाचा राजमहल दाखवला जातो. लहानपणी म्हैसूरला गेलो तर म्हैसूरचा राजमहल पाहिला, ग्वालियरला गेलो तर ग्वालियरचा राजमहल पाहिला. पण छत्रपती शिवाजी महाराज असा आमचा राजा होता की जो स्वतःसाठी नाही समाजासाठी जगला, अन्यायाच्या विरुद्ध न्यायासाठी जगला. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा तुम्हाला पाहता येणार नाही, पण गड किल्ले इतके अभेद्य आहे की अजूनही जगाचे अभ्यासक इतकं सुंदर गड किल्ले कसे बांधल्या गेले आजही तोंडामध्ये बोट टाकतात की छत्रपती शिवाजी महाराज फक्त राजा नव्हते, फक्त छत्रपती नव्हते, फक्त वीर नव्हते, फक्त पराक्रमी नव्हते, फक्त जाणता राजा नव्हते, तर छत्रपती म्हणजे देवाचा अवतार नसेल पण देवापेक्षा कमी नव्हते, हे जग आज मानत आहे. आणि म्हणून या गड किल्ल्यांना सुद्धा हे जगासमोर आले पाहिजे. मी निर्णय केला, जगामध्ये जगातले जे जे म्हणून वैशिष्ट्यपूर्ण बाबी आहेत त्याला युनोच्या माध्यमातून युनेस्को जागतिक वारसा, जागतिक नामांकन देत असते. यावर्षी मी विश्वगौरव युगपुरुष देश नायक प्रधान सेवक नरेंद्र मोदीजींना धन्यवाद देऊ की जेव्हा हा प्रस्ताव 12 गडकिल्ले याचं नामांकन व्हावं, युनेस्को मध्ये मराठा लष्कर स्थापत्य याची नोंद व्हावी, जगाने याला मानांकन देत शिक्कामोर्तब करावं. मला अभिमान वाटतो की देशामधून 12 राज्यातून 40 वरती प्रस्ताव आले आणि जेव्हा प्रधानमंत्र्यांकडे सर्व प्रस्ताव हे पुरातत्व विभागाच्या माध्यमातून पाठवण्यात आले, माननीय मोदीजींनी या वर्षीचा प्रस्ताव जो एकच निवडावा लागतो तो आमचा मराठा लष्कर स्थापत्य हे 12 गडकिल्ले निवडले. आणि मला विश्वास आहे की सुदैव असं आहे, शक्तिदायिनी तेजोदायिनी महांकाली मातेच्या आशीर्वादाने काय सुदैव असतं माहित नाही, पण हे वर्ष असं आहे की युनेस्को प्रत्येक वर्षी एका देशामध्ये मीटिंग करते आणि निर्णय करते. यावर्षी युनेस्कोची मीटिंग भारतात होणार आहे आणि मला विश्वास आहे की जेव्हा हे गडकिल्ले पाहतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम वीरतेच्या कथा ऐकतील, तर त्यांच्याही रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये चैतन्य निर्माण होईल आणि युनेस्को जागतिक मानांकन, जागतिक वारसा म्हणून आमच्या मराठा स्थापत्य लष्कर स्थापत्याला नामांकन करेल, याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका नाही.
आज आपण साऱ्या महाराष्ट्रात GR काढलं की यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती ही अतिशय उत्साहाच्या वातावरणात साजरी केली पाहिजे. मला विश्वास आहे की व्हॉट्सअपच्या युगात, फेसबुकच्या युगात जेव्हा मनुष्य हा फक्त स्वतःपुरता विचार करतो तेव्हा समाजाचा, समूहाचा, वर्गाचा, 18 पगड जातीचा विचार यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण हाच त्याच्यावरचा सर्वात मोठा रामबाण उपाय आहे. या ठिकाणी आमचे उपस्थित चांदभाई पाशा असेल, कादिरभाई असेल, सोहेलभाई असेल, मी यांनाही धन्यवाद देतो. धन्यवाद यासाठी की छत्रपती शिवाजी महाराज हे कोण्या जातीचे नव्हते, हे कोण्या धर्माचे नव्हते, हे न्यायासाठी रडणारे छत्रपती तुमचे माझे राजे होते. हिंदू असेल, मुस्लिम असेल, कोण कोण्या जातीचा आहे, धर्माचा आहे, रंगाचा आहे, वंशाचा आहे, वयाचा आहे, हे छत्रपतीच्या राज्यात कधीच महत्वाचं नव्हतं. जेव्हा माझ्या मुस्लिम बहिणीवर अन्याय झाला तेव्हा मा जिजाऊनी सांगितलं, अरे शिवबा ही तुझी आई आहे, जाती धर्म महत्वाचा नाही तर न्याय महत्वाचा आहे. महत्वाचा आहे की माझ्या रयतेची जात धर्म कोणतीही असेल तरी आमच्या राज्यामध्ये त्याच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस यावे, सुभद्रतेचे दिवस यावे. आणि या दृष्टीने आज आपण ही जयंती साजरी करत असताना मला अजून एका गोष्टीचा आनंद होत आहे की आज पोंभुर्णा येथे आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करतोय. आणि मला आनंद आहे की मी खरं तर 2 महिन्यापूर्वी घोषणा केली की मी प्रयत्न करेन की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोंभुर्ण्यामधल्या पुतळ्याचं अनावरण करताना हे अनावरण छत्रपती शिवाजी महाराजाचे वंशज, 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते करेन. आणि मग आनंद आहे की आज छत्रपती उदयनराजे भोसले हे पोंभुर्ण्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी येत आहे. माझ्या आयुष्यामध्ये हा आनंदाचा क्षण आहे की महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वंशजांना न्याय देण्याचा विषय असेल, बाबुराव शेडमाके यांची पोस्ट किट काढण्याचा प्रश्न असेल, संताजी महाराज जगनाडे यांचं पोस्ट तिकीट काढत सदुंबरेला तीर्थक्षेत्र देण्याचा दर्जा असेल की मा जिजाऊचं पोस्ट तिकीट काढत सिंदखेड राजाला 400 कोटी रुपयाचा विकास आराखडा करण्याचा प्रश्न असेल, भीमाशंकरचा प्रश्न असेल की प्रभू रामाच्या मंदिराच्या दरवाजासाठी लाकडी कामासाठी लाकूड पाठवण्याचा विषय असेल की भारत पाकिस्तानच्या सीमेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचा विषय असेल किंवा अफजल खानाची कबर हटवण्याचा विषय असेल, मी सौभाग्यशाली आहे की चंद्रपूरकर म्हणून ही सारी कामं मला करता आली. आणि या कामाच्या मागे तुमच्यासारख्या शिवभक्ताची ऊर्जा आहे, शुभकामना आहे, आशीर्वाद आहे. चला चंद्रपूरकर म्हणून आपण संकल्प करूया की छत्रपती शिवाजी महाराजाचे वंशज, त्यांचे पाय आज आपल्या चंद्रपूरच्या भूमीला लागणार आहे. संकल्प एकच, शिवजयंती आमच्यासाठी एक दिवस नाही, तर शिवजयंती ही आमच्यासाठी एक दिवस ऊर्जा घ्यायची आणि 364 दिवस रयतेचं राज्य आणण्याची कृती करायची, हीच खरी शिवजयंती आहे. मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतोय की आपण कोणत्याही पक्षाचे असा, कोणत्याही जातीचे असा, रंगाचे असा, धर्माचे असा, वंशाचे असा, वयाचे असा, पण हृदयामध्ये मात्र शिवबा आणि शिवबाचा विचारच असू द्या. हा विचार घेऊन पुन्हा एकदा मी माझ्या वतीने, मंचावरील सर्व शिवभक्तांच्या वतीने, इथं उपस्थित शिवभक्तांच्या वतीने, या जिल्ह्याच्या शिवभक्ताच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अभिवादन करतो, नमन करतो, वंदन करतो, मस्तक टेकवतो, दंडवत करतो आणि छत्रपतीच्या चरणी एवढीच आशीर्वाद मागतो. शिवबा, छत्रपती शिवाजी महाराज, तुम्ही आमचे आदर्श आहात. आमच्यासाठी तुमच्या मार्गावर चालण्याचा आशीर्वाद द्या, शक्ती द्या. हाच तुमचा आशीर्वाद या देशाला विश्वगौरव बनवेल, हा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या सदिच्छा देतो, शुभकामना देतो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, माई साहेब जिजाऊ की, माई साहेब जिजा माता की.